हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग खूप स्पेशल आहे, तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आज आहे आमच्या मामा मामींच्या लग्नाचा तिसावा वाढदिवस आणि आज त्यांच्या लग्नाला तीस वर्ष कंप्लीट झाले आहेत. तर हे आहेत आमचे मामा मामी. तर आता त्यांची एंट्री झालेली आहे, म्हणजे नवरा नवरीची एंट्री झालेली आहे आणि त्यांचं आता औक्षण चाललं आहे. आणि ही आहे त्यांची मोठी मुलगी स्नेहा आणि ही आहे त्यांची सुनबाई वैष्णवी. तर अशा पद्धतीने सात जणी मामा मामींना औक्षण करून घेतील आणि त्याच्यानंतर मामा मामी स्टेजवरती जातील आणि त्याच्यानंतर केक कटिंग होईल. आणि ह्या आहेत माझ्या नणंदबाई. तर आजची ही ॲनिव्हर्सरी पार्टी मामा आणि मामींसाठी एक सरप्राईज गिफ्ट होतं, म्हणजे त्यांच्या मुलांनी हे त्यांना सरप्राईज दिलं होतं. एक आठवड्यापासून त्यांची मुलं ही प्लॅनिंग करत होते, म्हणजे नातेवाईकांना फोन करून बोलवणं आणि ॲनिव्हर्सरी पार्टी कोणत्या हॉटेलमध्ये ठेवायची, त्याच्यानंतर याच्यामध्ये मेनू काय ठेवायचा, हे ना मुलांचं जवळजवळ आठ दिवसापासून चाललेलं होतं. आणि याच्यातलं मामा आणि मामींना काहीसुद्धा माहिती नव्हतं, कारण त्यांना हे सरप्राईज द्यायचं होतं. तर आता नवरा नवरीची एंट्री स्टेजवरती झालेली आहे. तर केक कट करायच्या अगोदर इथे पण त्यांचं औक्षण करून घेतलं आहे. तर आता चालू आहे केक कटिंग करायचं. तर आता मामा आणि मामी केक कटिंग करतील, पण त्याच्या अगोदर बघा ही छोटी चिली पिलींचीच गडबड चालली आहे केक कट करायची, कारण कधी एकदा केक कट होतोय आणि कधी एकदा आमच्या तोंडात जातोय असं त्यांना वाटतंय. आजचा कार्यक्रम खूप छान झालेला आहे आणि गावावरून जवळजवळ भरपूर जण आलेली होती, म्हणजे मामांच्या बहिणीसुद्धा आल्या होत्या गावावरून, म्हणजे बरेच नातेवाईक आले होते. आणि या सगळ्यांना तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहात. प्रत्येक नातेवाईक आणि मित्रपरिवाराने मामा आणि मामींबद्दलचे विचार व्यक्त केलेले आहेत. एकमेकांना साथ देत यांनी यांचा संसार शून्यातून उभा केलेला आहे आणि आपला संसार सांभाळत हे खूप जणांचा आधारसुद्धा बनलेले आहेत. मी सुद्धा गेले आहे स्टेजवरती या दोघांबद्दल विचार व्यक्त करायला. खूप असं ठरवलं होतं की यांच्याबद्दल खूप काही बोलायचं, पण मी बोलायला सुरुवात केली आणि मला आपोआप रडायला यायला लागलं, म्हणजे मी इमोशनल झाले. आणि तुम्हाला हे व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटेल. आणि म्हणून मी ठरवलं होतं की व्हिडिओ एडिटिंग करताना या दोघांबद्दल चार शब्द बोलायचे, आपले विचार व्यक्त करायचे. पण आजसुद्धा असंच झालं, व्हिडिओ एडिटिंग करताना मला आपोआप त्यांच्याबद्दल बोलताना रडायला यायला लागलं. सेम माझी तशीच कंडिशन झाली, म्हणून मी किती कितीतरी वेळा व्हिडिओ डिलीट केला. आणि मी तुम्हाला सांगेल, मामा मामी is the best.
जवळ घ्या, ऐकू येत नाही.
पत्नीची नौका. संसाररूपी सागरात पती पत्नीची नौका, शंकररावांचं नाव घेते, सर्वजण ऐका.
अरे वा वा. यानंतर शंकरराव सुद्धा घेणार आहे, त्यांना पण आपण सोडणार नाही. हा? नाही नाही, मला येत नाही असं नाही म्हणायचं. पार्वतीचं नाव घ्या.
नगर पासून सासवडीपर्यंत पेरलं होतं जवस. मेघाचं नाव घेतो, तिने केलं होतं माझ्यासाठी नवस.
खूप आपण आता कोणी जवस पेरतच नसेल, तेव्हाच घेतलं, छान बरं वाटलं.
अं, तुम्ही सर्वजण आमच्या थर्टी फर्स्ट ॲक्च्युली आहे अॅनिव्हर्सरी आमची, मुलांच्याकडून ते बाय मिस्टेकली थर्टी एट झालंय. तर आमच्या अं, लग्न म्हणजे अॅनिव्हर्सरीसाठी सर्व तुम्ही जर उपस्थित राहिला त्याबद्दल आमच्या दुर्गुळे फॅमिलीकडून तुमचे सगळ्यांचे आभार मानतो. आता मला बोलण्यासारखं बहुत खूप आहे, परंतु मी छोटंसं बोलतो. आमचं पाच मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव साली लग्न झालं. लग्न झाल्यानंतर काही दिवसामध्ये आम्ही पुण्याला अं, राहण्यासाठी आलो. एक लग्न झाल्यानंतर एक पाच सहा महिन्यामध्ये तुम्हाला एक विनोदाचा भाग सांगायचा तर ज्या वेळेला मेघा आणि ती एस टीनं गावावरनं आली त्यावेळेला तीन पोत्याची भांडी होती, म्हणजे भांडी प्लस बॅगा प्लस असं तीन ठिके होती. तर माझे दुसरे दोन जे रूम पार्टनर होते ते दोघं आणि मी तिघं जण सायकलवरनं तिला घेण्यासाठी पद्मावतीला गेलो. एसटीतनं उतरल्यानंतर आम्ही तीन सायकलवरती ते जे काय गावावरनं साहित्य आणलं होतं ते घेऊन आम्ही आमच्या संसाराला सुरुवात केली. त्या संसाराला सुरुवात केल्यानंतर आतापर्यंत जे काय तुमच्या सर्व आमचे आप्तइष्ट मित्र परिवार यांच्या मार्गदर्शनाने किंवा त्यांचा जे सहकार्य आतापर्यंत जे मिळालेलं आहे त्याच्यानुसार आमची ही प्रगती झालेली आहे. आमच्या दोन मुलांचं जे लग्न झालं त्यावेळेस आर्थिक म्हणा किंवा बाकीच्या सर्व दृष्टिकोनातून आमच्या सर्व नातेवाईकांनी फिफ्टी पर्सेंट त्यामध्ये हिस्सा उचललेला आहे. म्हणजे आनंदाने मी सांगू शकतो की प्रत्येक
माझ्याकडे काय बघते, त्यांच्याकडे बघा.
सगळे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले त्या त्याबद्दल मी अभिनंदन करते.
एवढं बोलून काही होणार नाही. एकतीस वर्ष काही असेच काही एक दिलेत नाही.
चांगले संस्कार देतात. आई वडील वारले तरी काय आठवण नाही, काय नाही. भाऊजी बी चांगली आहे, भाऊ बी चांगले.
छान. दोन शब्द माझी आधीच म्हटले चालेल.
हे पुढे.
काय नाही, दुर्गवळे फॅमिली पहिली मोठी होती पण कमाई छोटी होती. हा, त्यातून एवढ्या उंचावर जाणं म्हणजे त्यांचं भाग्य आणि तेवढ्या भाग्यावरती पोचले. बस का.
असा भाव आहे ना, सोडून सुद्धा भेटणार नाही. सोन्याच्या किमतीचा भाव आहे. आणि आम्हाला आईबाप नव्हते तरी सुद्धा आम्हाला वाटले नाही की आईबाप आहेत का नाहीत ते.
भाऊसाहेब आणि माईसाहेबांना एकतीसाव्या लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज राम कळंत्रे आणि सविता कळंत्रे अशी ह्या पोझिशनवर आहेत, तर ह्या सगळ्याचं श्रेय माझ्या भाऊसाहेबांना आणि माईसाहेबांना जातं. मला रडायला येणार होतं, मी अगोदरच सांगत होते की नाही कंट्रोल होऊ शकत, पण खरंच सांगते की असा भाऊ, जशी जीजी म्हटले की नशिबानं मिळतो, आणि खरंच सांगते की हा भाऊ जन्मोजन्मी असाच मिळावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
छान. मी म्हटलं
आता हे माझे मिस्टर आहेत.
प्रथम मामा मामींना एकतीसाव्या लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कधी भांडता कधी रुसता, पण नेहमी एकमेकांचा आदर करता. असेच भांडत राहा, असेच रुसत राहा, पण नेहमी असेच सोबत राहा. लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वाटतं पण इथपर्यंत येत नाही ते.
आणि ही आहे मी. तर मी आता त्यांच्याबद्दल चार शब्द बोलणार आहे.
पहिल्यांदा मामा मामींना हॅपी अॅनिव्हर्सरी.
पण बघा ना, बोलायच्या अगोदरच मला रडायला यायला लागलं.
तर सगळ्यांनी म्हणल्याप्रमाणे मामा मामी सर्वांचा आधारस्तंभ आहेत आणि मामीनी सगळ्यांना पॉझिटिव्ह सल्ले दिले आहेत. सगळ्यांबद्दल असं म्हणजे चांगलं सांगितलं आहे नेहमी आणि सगळ्यांना आपुलकीने बांधून ठेवलं आहे त्यांच्या प्रेमाच्या. Thank you मामा मामी.
सर्व.
नमस्कार. अं, दाजी आणि माई यांना एकतीसाव्या लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तसंच आज जागतिक महिला दिन याबद्दल तुम्हा सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा. दाजी आणि माई बरोबर त्यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर एक दोन तास सुद्धा कमी पडतील एवढं त्यांच्याकडून घेण्यासारखं आहे आणि इतरांना सुद्धा देण्यासारखं आहे त्यांच्याकडून, आणि शिकण्यासारखं तर फार खूप आहे. मी दोन हजार तीन साली पुण्यामध्ये आलो आणि जे काय आलो आणि आज काय तुमच्या समोर उभा आहे, माझ्या घरची परिस्थिती, माझी परिस्थिती, आमच्या संपूर्ण कुटुंबाचा जो काही बदल झालेला आहे तो फक्त केवळ आणि केवळ फक्त दाजींमुळे झालेला आहे. तीन वर्ष मला त्यांनी आई वडिलांसारखं त्यांनी सांभाळलं मला. मी बाहेर कुठेही राहिलो नाही, त्यांच्याजवळ तीन वर्ष राहिलो आणि त्याच्यानंतर मी स्वतःचं घर म्हणजे भाड्याने राहिलो, मिसेसला घेऊन इथं पुण्यामध्ये आलो.
वडिलांनी सुमित ग्रुपमध्ये डायरेक्टर झाले, यानंतर मुलगा सुद्धा होणार आहे त्यानंतर रिटायरमेंट झाल्यानंतर.
नाही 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 एवढं एवढं
थोडं हे घे ना, कोणाचा आवाजच नाही गेला. मागे आवाज आला का तुम्हाला? नाही ना? ठीक आहे, जाऊन दे.
सगळ्यांसाठी thank you फक्त एवढंच बोल.
वैष्णवी बघा आता त्याच्यापेक्षा जास्त बोलणार आहे. एकच महिना, एक वर्षच झालं लग्नाचं.
लग्नाच्या वाढदिवसाच्या प्रथम खूप खूप शुभेच्छा. आमच्या लग्नाला सात महिने झाले. अं, मी मला असं वाटतच नाही की माय मी माझं माहेर सोडून सासरी राहायला आले. माझे सासू सासरे कधीच म- मी- आम्ही सासू सासरे आहेत असं कधीच नाही दाखवत. ते माझा आई वडिलांप्रमाणेच लाड करतात. जशी त्यांची तीन मुलं आहेत तसंच मला सांभाळतात. मला कधीच माझ्या घरच्यांची उणीव भासू नाही देत.
शुभ संध्या सगळ्यांना. माझा नमस्कार. मी श्रीजा मनोज भोयर मेघा आई आणि दुर्गावरे काकाबद्दल दोन शब्द बोलणार आहे. मेघा आई खूप छान आहे व प्रेमळ आहे. आई मला लाडाने बंड्या म्हणते. तिच्या हाताची मेथीची भाजी आ- व तूप लावलेली चपाती माझी फेवरेट आहे. काका पण माझ्यावर खूप प्रेम करतात. मी शांताईला अ, जाते की ते माझ्या आवडीचे पदार्थ खायला घेऊन येतात. मेघाई व दुर्गावाले काकासारखे लोक आयुष्यात भाग्याने भेटतात. या दोघांनाही लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
या छोटीनी खूप छान डान्स केलेला आहे आणि मी गाण्याचा आवाज कमी केला आहे, कारण यूट्यूबच्या व्हिडिओला आवाज अलाव नाही आहे गाण्याचा, म्हणून मी तो पूर्ण कमी केला आहे. पण हिने खूप छान असा डान्स केला आहे. तर तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. आणि हो, आपला चॅनल नवीन आहे तर चॅनलला सपोर्ट करा प्लीज. मी तुमच्यासमोर अजून चांगले व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेन. तर पुन्हा भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.